या बातमीचे प्रायोजक the world of fashion, Amrut collection. Parola येथील राष्ट्रीय महामार्ग सहावर बावटे येथे लग्नाला आलेल्या कारला उलटल्याने अपघात होऊन त्यात एक जण जागीच ठार झाला तर दोन जण जखमी झाल्याची घटना दिनांक तीस मार्च रोजी दुपारी पावणे बारा वाजता बाबळेनाग फाट्यानजीक घडली. आज पहाटे पिसावत तालुका शहादा हल्ली मुक्काम सुरत येथील प्रमोद मधुकर पाटील हे त्यांच्या स्विफ्ट कार क्रमांक जी जे झिरो पाच जे एन चौसष्ट बत्तीसने प्रकाश मांगीलाल पाटील व त्यांची पत्नी सौ महाले राहणार शिरूर तालुका मालेगाव यांना घेऊन बावटे येथे लग्नासाठी दुपारी साडे अकरा वाजता आले. तेथून प्रमोद पाटील यांनी कपडे वगैरे बदलून प्रभाकर हिलाल पाटील, प्रकाश पाटील, प्रमोद पाटील असे तिघे स्विफ्ट कारने पारोळ्याकडे येऊन चहापान घेऊन परत बावट्याकडे जात असताना महामार्गावरील मुंजोबा मंदिराजवळील बाबडेनाग फाट्यानजीक कारवरील ताबा सुटल्याने कार रस्त्याच्या कडेला चार पलट्या घेऊन पार खड्ड्यात जाऊन थांबली. त्यात असलेला स्विफ्ट कार चालक प्रमोद मधुकर पाटील याचा जबर मार लागल्याने जागीच मरण पावला, तर प्रभाकर पाटील व प्रकाश पाटील हे जबर गंभीर झाले आहेत. याबाबत पारोळा पोलीस स्टेशनला उशिरा गुन्हा दाखल करण्यात येणार होता.